शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, सोयाबीन 5100 रुपये हमी भाव, कांद्यानं रडवलं, कापूस सोयाबीनला भाव नसल्याचा शेतकऱ्यांना फटका. पुढली मोठी बातमी निघते, हमी भाव देता येत नसेल तर कायदे बदला, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, नगर दूध उत्पादक शेतकऱ्यांनी काढले विखेंसह राज्य सरकारचे वाबाडे, दिला आंदोलनाचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, मान्सूनची जळगाव अकोला पुसदपर्यंत मजल, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन 4 तर बियाणे 8000 रुपये क्विंटलवर, सांगा शेतकऱ्यांनी जगायचं कसं. पुढली मोठी बातमी निघते, अनेक शेतकरी बांधवांचे महाडीबीटी पोर्टलवर ठिबक आणि तुषार सिंचन योजनेचे अनुदान थकले, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, शेततळ्यासाठी शेतकऱ्यांना मिळणार आता 1.5 लाखांचं अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, 4-5 महिने थांबा, मला सरकार बदलायचंय, शरद पवारांचं मोठं विधान, मोदींवर निशाणा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना 10,000 रुपये पेन्शन सुरू करा, राहुल गांधींची राष्ट्रपतीकडे मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.